नमस्कार मित्रांनो, अभिनेते सुनील बर्वे हे हिंदी, मराठी, गुजराती अशा विविध भाषांमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. ते उत्तम अभिनेत्यासोबतच उत्तम गायक देखील आहेत. अफलातून हे त्यांचे पहिलेच नाटक होते. त्यानंतर त्यांनी नटसम्राट, गोजिरी, आई, देऊळबंद या चित्रपटात तर कळत नकळत, अवंतिका, सरस्वती या मालिका देखील गाजवल्या आहेत. त्यांना त्यांच्या या सर्वोत्तम भूमिकेसाठी अनेक मोठमोठे पुरस्कार देखील मिळाले आहेत. तर आज आपण अशा हरहुन्नरी अभिनेत्याच्या मुलाविषयी जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Manoranjan T V या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अभिनेते सुनील बर्वे यांच्या मुलाचे नाव अथर्व असे आहे. अथर्व हा एक उत्तम फोटोग्राफर आहे. अथर्व हा वडिलांसारखाच दिसायला देखणा व अतिशय हँडसम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुनील बर्वे आणि त्यांच्या मुलाची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.